जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज असा व्हिडिओ काढत आहे की आजपर्यंत जगातला कुणी असा व्हिडिओ काढला नसेल आणि काढूच शकत नाही. प्रथम माझ्या नागरिकांना माझा जय महाराष्ट्र. माझ्या नागरिकांनो, आजपर्यंत अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्यात, उमेदवारांना मतदान सुद्धा केलं, पण कधी पैसे घेऊन मत दिलं हे आठवत आहे ना तुम्हाला? काय झालं शेवटी? दुःखच पदरात पडला ना? त्या हजार पाचशे रुपयांना विकले जाऊन तुमच्या बंगल्याच्या दरवाजात घाण, गटराचे पाणी, अनियमित वीज, खराब रस्ते, त्यामुळे मुलांचे ॲक्सिडेंट, नेहमी दुर्गंधयुक्त वातावरणातला श्वास, दादागिरी, मारामारी, आपल्याच नवऱ्याला मुलाला मारताना पाहून कित्येक वेदना सहन केल्या असतील त्या माऊलीनं. मुलींवर झालेले अत्याचार, न्याय हक्कासाठी भांडताना झालेली तुमची होणारी तारंबळ, कोर्ट कचेरीमध्ये जाताना खिशाला न परवडणारा भार, डॉक्टर आणि दवाखान्याचे हॉस्पिटलचे या सर्व तणावामुळे होणारे बिल, दुखापतीमुळे झालेले अमाप बिल, खराब रस्त्यामुळे होणारी दमछाक, होणारा प्रवासाचा त्रास, टोलवर टोल भरताना खिशाला झालेला भार, मोर्चे आंदोलन यामुळे रस्त्यावर उतरलेल्या लोकांमुळे घरी इच्छितस्थळी हॉस्पिटलमध्ये पोचायला झालेला उशीर, त्यामुळे झालेले आर्थिक व सामाजिक नुकसान, देवाधर्माच्या सणासुदीच्या वेळी होणारे वारंवार अपमान, आपलंच तलाव आणि आपलेच गणपती नवरात्री उत्सवात गणपती व देवी विसर्जनात होणारी अडचण, कधी भाषावाद कधी प्रांतवाद, या सर्वांमुळे माणूस म्हणून जगताना होणारा यातना, अजून काय नाही सहन केलं जरा आठवा. त्या हजार आणि पाचशेच्या नोटा तुम्ही घेऊन विकले गेलात ना, त्यामुळेच हे परिणाम आहेत, त्याचेच हे परिणाम आहेत. माझ्या प्रिय नागरिकांनो, तुम्हाला मतदानासाठी वाटणारा तुम्हाला त्यावेळेस देवस्वरूप वाटतो, तुम्हाला मतदानासाठी पैसे वाटणारा त्यावेळेस तुम्हाला देवस्वरूप वाटतो, अतिशय चांगला वाटतो. पण हा विचार करा, मतदान याचा अर्थ ते तुम्ही मतदार म्हणून दान करायचे असते, पण ते तुम्ही विकता. आणि ज्याला हे मत विकता, ज्याला हे मत विकता आणि जो मत विकत घेतो त्याने तुमचे कोणतेही काम केलेले नाही, म्हणून तर तो तुमचं मत विकत घेतोय, हे लक्षात घ्या. आणि जो मत विकत घेतोय तो उमेदवार नगरसेवक झाल्यावर तुमचे कोणते काम करणार? तो तुम्हाला सरळ सांगेल की मी तुझे मत विकत घेतले, आता तू हे काम तुझे हे काम नाही करत जा. किंवा जो निवडणुकीसाठी त्या उमेदवाराला झालेला खर्च आणि कर्ज तो सर्व खर्च तुमच्याकडून तो दाम दुप्पटपणे वसूल करणार, हा हिशोब घेऊनच चला. माझ्या प्रिय नागरिकांनो, तुम्हाला मटण दारू पार्टी देणारा तुम्हाला निवडणुकीच्या वेळी तुम्हाला तुमचा अन्नदाता वाटतो. अरे अन्नदाता जो आहे, जो कोणाकडून कसलीच अपेक्षा करीत नाही, तो निस्वार्थी भावनेने एखाद्याचे पोट भरतो. पण तुम हे तुमचे मत विकत घेत नाही, तर तुमच्या पोटात शिरून तुमचे मत भावनिकरित्या काढायची जी पद्धत, जी गलिच्छ पद्धत आहे, ते तुमच्या पोटातून सर्व काही बाहेर काढणार. म्हणून आता हे प्रथम लक्षात घ्या, ही जी महानगरपालिका निवडणूक आहे याला जो उमेदवार उभा आहे तो साम दाम दंड भेद या सर्वांचा असामान्यरित्या आणि अमापरित्या वापर करणार. पण तुम्ही नागरिकांनो लाचार व्हायचं नाही, कुणाच्याही आश्वासनाला भूलथापांना बळी पडायचा नाही. तुमच्या विभागात जो कोणी चांगलं काम करतो, उत्तम काम करतो, जो तुमचे सर्व काही समस्या सोडवण्यासाठी सतत तुमच्या बरोबर असतो, तुम्हाला साथ देतो, तुमची संगत करतो, त्याला तुम्ही प्रामाणिकपणे निवडून द्या. मग पक्ष पाहू नका, पार्टी पाहू नका, गट पाहू नका, कारण ही नगरसेवक निवडणूक अशी आहे, भूतो ना भविष्यती, म्हणजे भूतकाळात सुद्धा असा अटीतटीचा सामना पाहावयास मिळालेला नाही किंवा भविष्यात यापुढे सुद्धा असा सामना पाहावयास मिळणार नाही. नागरिकांनो, ही निवडणूक म्हणजे तुमच्यासाठी एकदम शेवटची संधी आहे. जर तुम्ही अयोग्य उमेदवाराला नगरसेवक केलं तर तुमचे हाल कुत्राही खाणार नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. जो प्रामाणिक आहे, जो तुमच्यासाठी अहोरात्र तुमच्या सोबत असेल, स्वार्थी तुमची साथ कधी सोडेल किंवा कधी तुम्हाला कोणत्या संकटात कधी टाकेल याचा नेम नाही, हे प्रथम लक्षात घ्या. आता सर्व काही तुमच्या हाताच्या बोटावर आहे. आता नागरिकांनी ठरवायचं आहे की तुम्ही उमेदवाराला बोटावर नाचवायचं की बोट कुठे खुपसायचं, हे मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहे. आता सर्व काही तुमच्या बोटावर आहे, कारण नागरिक म्हणजे राजकारण्यांसाठी फक्त एक बोट असतं, ज्याला निळी काळी शाई आपली लावायची किंवा दुसऱ्याची, ही फक्त त्याची महत्वाकांक्षा असते. तर नागरिकांनो, नागरिक म्हणजे फक्त एक बोट आहे, त्या बोटावर नाचवा किंवा बोट खुपसा. आता नागरिकांनी ठरवायचं. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.